सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon. kopargaon येथील saigaon palkhi sohala व मुंबादेवी तरुण मंडळाच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे श्रीरामनवमी निमित्तानं पुण्याचे प्रसिद्ध कथाकार हरिभक्त परायण चारुदत्त आफळे यांच्या सुश्राव्य वाणीतून श्री विष्णू महापुराण कथा तहसील मैदान येथे संत ज्ञानेश्वर नगरीत दिनांक 9 एप्रिल रोजी आयोजन करण्यात आलं आहे. आज गुढीपाडव्यानिमित्तानं पहाट पाडवा भक्तिगीत व लोकगीतांचा कार्यक्रम व महिला भव्य मोटरसायकल रॅली संपन्न झाली आहे. गुढीपाडव्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री saigaon palkhi sohala kopargaon यांच्या वतीने आम्ही साईंच्या लेकी महिला मोटरसायकल अभिवादन रॅली आयोजित करण्यात आली होती. या महिला मोटरसायकल अभिवादन रॅलीत नेहमीप्रमाणे मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. सर्व महिलांच्या डोक्यावर शोभून दिसणारा भरजरी फेटा, मराठमोळ्या वेशभूषेत बाईक चालविणाऱ्या उत्साही महिला आणि विविध क्षेत्रातील महिलांनी घेतलेला उत्स्फूर्त सहभाग यामुळे या महिला मोटरसायकल अभिवादन रॅलीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. नववर्ष स्वागताच्या निमित्तानं नारी शक्तीचा आदर करण्यासाठी, तिच्या कर्तृत्वाच्या भरारीला सलाम करण्यासाठी आणि महिला सक्षमीकरणाचा संदेश देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या भव्य महिला बाईक रॅलीचं कोपरगावकरांनी स्वागत केलंय. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
आपल्या शुभेच्छा द्या. धन्यवाद. saigaon palkhi sohala आयोजित आपल्या घरासमोर.